नमस्कार मंडळी, तुमच्या आपल्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला बातमी जाणून घेऊया. लग्नात वाजणारी सनई कोणालाही आनंद देते, पण जर त्याच सनईचा सूर स्मशान शांततेत बदलला तर विचार करा. एका मंडपात नवरदेव आहे, नवरी आहे, वराडे आहेत, पण नवरदेवाच्या अंगात जीव नाहीये. होय, तुम्ही बरोबर ऐकलेत. नवरदेव शांत झोपलाय, तोही कायमचा. आणि नवरी, नवरी त्याच्या निर्जीव देहाशी लग्न करते. कुटुंब हरलं, पण प्रेम जिंकलं हे शब्द आहे त्या प्रियसीचे, जिनं आपल्या प्रियकराच्या रक्ताने माखलेल्या मृतदेहावर वर डोकं ठेवून हे जग जिंकल्याचा दावा केला. महाराष्ट्र पुन्हा एकदा सुन्न झालाय. पुरोगामी महाराष्ट्रातल्या नांदेड जिल्ह्यात घडलेली ही घटना, जिथं जातीचा राक्षस पुन्हा एकदा दोन जीवांना गळून गेला. आजच्या व्हिडिओत आपण उलगडणार आहोत नांदेडच्या त्या रक्ताळलेल्या गुरुवारची कहाणी, जिथं बंदुकीच्या गोळीचा आवाज प्रेमाच्या अनाभकांपेक्षा मोठा ठरलाय. काय घडलं नेमकं त्या दिवशी नांदेडमध्ये? मंडळी, घटना आहे नांदेड शहरातली. तारीख 28 नोव्हेंबर 2025, वार गुरुवार. पण या घटनेची पाळंमुळं रुजली होती काही वर्षांपूर्वी. या कहाणीचे मुख्य नायिका आणि नायक आहेत सक्षम ताटे आणि आचल मामिडवार. सक्षम ताटे एक तरुण, ज्याच्या डोळ्यात भविष्याची स्वप्न होती, आणि आचल मामिडवार, जी सक्षमवर जीवापाड प्रेम करत होती. त्यांचं प्रेम निखळ आणि पवित्र होतं, पण त्यांच्या प्रेमाच्या आड होती एक भिंत. तीच भिंत जी आजही आपल्या समाजात कित्येक प्रेम कहाण्यांचा गळा घोटते. ती भिंत होती जातीची. सक्षम एका वेगळ्या समाजातून होता आणि आचल उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या कुटुंबातली. आचलच्या घरच्यांना, विशेषतः तिचे वडील आणि भाऊ साहिल आणि हिमेश मामेडवार यांना हे नातं अजिबात मान्य नव्हतं. त्यांनी अनेकदा आचलला समजावलं, धमकावलं, पण प्रेमाला ना जात कळते ना भीती. आचल सक्षमसोबत ठाम उभी राहिली. तिला माहीत होतं की तिच्या घरून विरोध होणार आहे, पण हा विरोध जीवे मारण्यापर्यंत जाईल याचा अंदाज कदाचित या दोघांनाही नव्हता. गुरुवारची संध्याकाळ, नांदेडमधील जुनागंज परिसर. वेळेचे काटे पुढे सरकत होते आणि दुसरीकडे मामेडवार कुटुंबाच्या डोक्यात रागाची आग भडकत होती. आचलच्या प्रेमामुळे समाजात आपली बदनामी होते, ही एकच गोष्ट तिच्या वडिलांना आणि भावाला सलत होती. त्यांनी ठरवलं होतं आज याचा निकाल लावायचा. सक्षम आपल्या काही मित्रांसोबत जुनागंज परिसरातील पहिलवान टी हाऊसच्या मागे उभा होता. कदाचित गप्पा मारत असेल, हसत असेल. त्याला कल्पनाही नव्हती की मृत्यू त्याच्या दिशेने चालत येतोय. त्याचवेळी तिथे आचलचा भाऊ हिमेश आणि त्याचे वडील पोहोचले. त्यांच्या डोळ्यात फक्त खुन्नाच होती. सुरुवातीला काही बाचाबाची झाली. सक्षमनं कदाचित त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला असेल, पण संवादाची वेळ केव्हाच निघून गेली होती. अचानक हिमेशने बंदूक काढली. पहिली गोळी सुटली ती थेट सक्षमच्या बरगडीत घुसली. सक्षम खाली कोसळला. रक्तबंबाळ झाला, पण नराधमांचं समाधान मात्र झालं नव्हतं. गोळी लागूनही जीव शिल्लक असेल तर, या विचारानं त्यांनी माणुसकीची सीमा ओलांडली. त्यांनी तिथेच पडलेली एक जड फरशी उचलली आणि जखमी सक्षमच्या डोक्यात घातली. एकापाठोपाठ एक वारक ते करत गेले, जोपर्यंत सक्षमचा श्वास थांबत नाही. पण रस्त्यात लोकांच्या साक्षीने एका प्रेम कहाणीचा अंत झाला होता. सक्षमचा जीव गेला होता. पण खरी कहाणी इथं संपत नाही. खरी कहाणी इथून सुरू होते. जेव्हा ही बातमी आचलला समजली, तेव्हा ती कोलमडून पडली, रडली. पण त्यानंतर आचलनं जे केलं त्यानं उपस्थित प्रत्येकाचा अक्षरशः थरका उडाला. तिच्या डोळ्यात रडून झाल्यानंतर एक विचित्र शांतता आणि निर्धार होता.
लोक तिला अडवण्याचा प्रयत्न करत होते, पण तिने कोणाचंच ऐकलं नाही. तिनं जाहीर केलं, तुम्ही त्याला मारलं कारण आमचं लग्न होऊ नये म्हणून, पण तुम्ही त्याचं शरीर संपू शकता, आमचं नातं नाही. आणि मग त्या शोकाकुल वातावरणात एक अंगावर काटा आणणारा विधी पार पडला. आचलनं सक्षमच्या त्या निश्चित पडलेल्या देहासोबत प्रतिकात्मक विवाह केला. तिनं त्याला हार घातला, स्वतःच्या कपाळावर त्याच्या नावानं कुंकू लावलं आणि जगाला ओरडून सांगितलं, कुटुंब हरलं आणि प्रेम जिंकलं. मी त्याचीच होती आणि आजपासून त्याचीच विधवा म्हणून जगेन. विचार करा त्या दृश्यांचा. समोर प्रियकराची चिता रचली जाती आणि इकडे प्रेयसी त्याला आपला पती म्हणून त्याच्या पाया पडते. हे दृश्य पाहून अक्षरशः दगडही पाझरला असता. घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झाला. पोलिसांनी तातडीनं सूत्र हलवली. दिवसभवड्या घडलेल्या हत्याकांडानं पोलीस प्रशासनही खडबडून जागं झालं. विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी मुख्य आरोपी असलेल्या अचलचा भाऊ हिमेश मामेडवार, तिचे वडील आणि त्यांच्या इतर साथीदारांना बेड्या ठोकल्या आहेत. त्यांच्यावर BNS कलम 103(1 नुसार हत्येचा आणि इतर गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पण प्रश्न हा आहे की कायद्याची भीती का वाटली नाही? एका क्षणाच्या रागापायी दोन कुटुंब उद्ध्वस्त झाली. एकीकडे ताटे कुटुंबानं आपला तरुण मुलगा गमावला, तर दुसरीकडे मामेडवार कुटुंबातील पुरुष जेलमध्ये गेले आणि त्यांची मुलगी, ती जिवंत असूनही मनानं मेली आहे. पण मंडळी, ही घटना फक्त एक न्यूज नाहीये, तर आपल्या समाजाला लागलेली कीड आहे. आज आपण 21व्या शतकात आहोत. मंगळावर जाण्याच्या आपण गप्पा मारतो, पण आजही आपल्या मातीतल्या मुलामुलींना जात या एक शब्दावरून जीव गमवावा लागतोय. ऑनर किलिंग, यात कसला आला ऑनर? पुढच्या पोरीचं सुख हिरावून घेण्यामध्ये कोणता सन्मान आहे? एका निष्पाप मुलाचा जीव घेण्यामध्ये कोणती मर्दनगी आहे? आचलनं जे केलं ते बंड होतं, त्या व्यवस्थेविरुद्ध, त्या विचारांविरुद्ध, ज्यांनी तिच्या प्रेमाचा बळी घेतला. तिनं सिद्ध केलं की तुम्ही शरीराला मारू शकता, पण प्रेमाला नाही. पण याची किंमत सक्षमला मात्र मोजावी लागली. या घटनेतून आपण काय शिकलो? जोपर्यंत आपण माणूस म्हणून एकमेकांकडे बघणार नाही, तोपर्यंत जात ही भिंत आपण आपल्या मनातून पाडणार नाही, तोपर्यंत असे सक्षमचे बळी जातच राहतील आणि अशा आचल आयुष्यभर रडतच राहतील. तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं? आचलच्या निर्णयाबद्दल काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच अशाच व्हिडिओंसाठी आपल्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.